समागत्य तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. व्यासपीठावर उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ प्रतिष्ठित मान्यवर, ज्यांच्या शुभ हस्ते आज या पंकज बँक्वेट हॉलचा उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे, ते माननीय दादासो अमोल चिमणराव पाटील, पारोळा एरंडोल या तालुक्याचे आमदार साहेब, त्याचबरोबर प्रमुख अतिथी माननीय ताईसो स्मिताताई उदय वाघ, खासदार जळगाव लोकसभा, त्याचबरोबर माननीय अण्णासो डॉक्टर सतीशराव भास्करराव पाटील, माजी पालकमंत्री जळगाव, त्याचबरोबर अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ प्रतिष्ठित माननीय सर्व प्रमुख मंडळी या व्यासपीठावर उपस्थित आहे. आणि आज शिंपी परिवाराच्या वतीनं हा जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या परिवाराच्या दृष्टीने मोठा आनंदाचा दिवस आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या भाषेत सांगायचं झालं तर आजी दिवस झाला धन्य सोनियाचा भला. सोन्याचा म्हणजे आनंदाचा दिवस आहे का? तर या ठिकाणी त्यांच्या परिवारांनी या मोठ्या कष्टाच्या माध्यमातून ही जी काही इमारत उभा केलेली आहे ते त्यांच्या जीवनामधलं खूप मोठं असं यश आहे. त्याच्याकरता मी प्रथमतः त्यांना अभिनंदन त्यांचं करतो, त्यांचं मनपूर्वक अशा प्रकारे अभिनंदन करतो. संत कृपा झाली इमारत फळा आली. सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी भागवत धर्माची आध्यात्मिक इमारत उभा केली. इमारत उभा करणं हे काही सामान्य काम नाही. ज्ञानेश्वर महाराजांना आध्यात्मिक इमारत या महाराष्ट्रामध्ये उभा करत असताना किती अडचणींना तोंड द्यावं लागलं, किती संकटांना तोंड द्यावं लागलं, हे ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रातून आपल्याला पाहायला मिळतं. त्यांच्या दृष्टीने जसं त्या इमारतीला उभा करत असताना मोठे कष्ट सोसावे लागले, त्या इमारतीचा खांब संत एकनाथ महाराज, त्या इमारतीचा प्रचार केला, नामातयाचा किंकर तेने केला हा विस्तार. म्हणजे सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी या महाराष्ट्रात आध्यात्मिक इमारत उभा केलेली आहे. त्याच ज्ञानेश्वर महाराजांच्या नामदेवांच्या आशीर्वादाने आज या शिंपी परिवाराने, या बंधुद्वयाने ही सामान्याच्या लोककल्याणाकरता, गोरगरिबांसाठी, गरजूंना आपलं मंगलकार्य या वास्तूमध्ये अगदी मोठ्या सोयीसुविधांनी युक्त पार पडावं याच्याकरता या बंधुद्वयाने ही इमारत उभा केलेली आहे. आणि ही इमारत उभा करणं मोठं कष्टाचं आणि धैर्याचं काम आहे. सध्याच्या काळामध्ये अशी इमारत उभा करणं खूप त्याच्याकरता जे आहे ते कष्ट करावे लागतात, अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. पण या सर्वातून हे सगळे पार पाडून या बंधुद्वयाने इमारत जे आहे ती उभा केलेली आहे. त्याच्या निमित्तानं त्यांना पंढरपूरहून पांडुरंगाचे आणि नामदेवरायांचे शुभ आशीर्वाद देतो. आशीर्वादामध्ये खूप मोठी ताकद असते. शास्त्र असं सांगतं, संतांचे देवाचे आशीर्वाद मिळाल्यानंतर आयुर्विद्या यश बल चार गोष्टींची वृद्धी जीवाच्या जीवनामध्ये होत असते. आयु म्हणजे आयुष्य वाढतं, विद्या ज्ञान वाढतं, तिसरी गोष्ट यश, की जे या बंधुद्वयाने आज संपादन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि चौथी गोष्ट म्हणजे बल, म्हणजे ताकद, शक्ती वाढते. असे संतांच्या आणि देवाच्या आशीर्वादामध्ये ताकद आहे. पंढरपूरहून पांडुरंगाचे नामदेवांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी मी आलेलो आहे. या ठिकाणी मला या समाजाने, परिवाराने आमंत्रित केलं, सन्मानित केलं, आदर प्रेम दिला, त्याच्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. समाजातील सर्वच मान्यवर, सर्व समाज बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. नुकत्याच झालेल्या दिवाळीच्या सणाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना देतो आणि पांडुरंगाचा आशीर्वाद या ठिकाणी नामदेवरायांचा या परिवाराला देतो की अशीच भरभराट, अशीच उत्तरोत्तर प्रगती या परिवाराची व्हावी. पुढच्या दिवाळीपर्यंत असंच एखादं आनंदाचं कार्य करण्याकरता आम्ही परत या ठिकाणी यावं, असंच यश त्यांच्या जीवनामध्ये त्यांना प्राप्त व्हावं, असे नामदेव महाराजांचे शुभाशीर्वाद देतो. मला या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं, आदर प्रेम दिला, त्याच्याबद्दल या परिवाराचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि सर्वांना, समाज बांधवांना या निमित्ताने दिवाळीच्या सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांचा नामदेव महाराजांचा शुभाशीर्वाद. नामदेव महाराजांच्या शब्दात येतो, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझे या सकळ हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो. धन्यवाद.